अमळनेर तालुक्याजवळ असलेल्या मौजे बेटावद येथे काही शेतकऱ्यांच्या शेतात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने त्यांच्या शेतपिकाच्या जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ढगफुटी सदृश्य पावसाने हाहाकार माजवत शेतातील पिकांचे प्रचंड नुकसान केले, तर काही भागात शेतीच वाहून गेली आहे. आधीच भीषण संकटात सापडला बळीराजा शेतकरी आता पुरता हतबल झालेला दिसतोय. ऐन पावसाळ्यात शेतकरी आनंदित होण्याऐवजी रडकुंडीला आलाय. कापूस सारख्या पिकाचं अतिवृष्टीने मोठं नुकसान झाले, शेतकऱ्यांना इजा झाली, तर झाडांचीही काही मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून शेती भुईसपाट झाली आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे हतबल झालेल्या बळीराजाने सावकाराचे उंबरठे झिजून पिकांची लागवड केली. मात्र ढगफुटीमुळे, अतिवृष्टीमुळे पावसाने बळीराजा हवालदिल झालाय. यामुळे सरकार आता तरी आमच्या नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामा करेल आणि काहीतरी आर्थिक मदत करेल अशी भाबडी आशा बळीराजा करतोय.
माझं नाव राकेश सुरेश गुजराती, राहणार बेटावद, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. आमच्या गावात काल रात्री 12-12:30 सुमारास ढगफुटी टाईप पाऊस पडला. त्यात आमच्या शेतीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तर सरकारने थोडंफार लक्ष ठेवावं आणि काय असेल ते पंचनामा करून नुकसान भरपाईचं शासनाने व कृषी विभागाने थोडे पंचनामे करून तात्काळ दखल करावी व काही भरपाई देण्यास आम्हाला तात्काळ मदत करावी.
अजित माळी, राहणार बेटावद. आमचं बेटावद नाडा रस्त्यावर रस्त्याला लागून शेत असून रात्री आमच्या गावात 12 ते 1च्या सुमारास ढगफुटीसारखं पाऊस पडला व त्या पावसामुळे आमच्या शेताजवळील नाल्याला अक्षरशः नदीसारखं, नदीला जसा पूर येतो त्या पुरासारखं पाणी होतं. त्याच्यामुळे आमचे शेत अक्षरशः वाहून गेले आणि लागवड झाली असून पीक चांगलं उत्तम प्रकारे उतरलेलं होतं. पण आता सर्व आमचे पिकं बोंबललेले आहे. तरी शासनाने, कृषी विभागाने याच्यावर तात्काळ कारवाई करून, पंचनामे करून आम्हाला याच्यात आर्थिक मदत तरी काहीतरी मिळावी, याबाबत ठोस कारवाई करून आम्हाला सहकार्य करावं ही विनंती.
Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.